नमस्कार मंडळी, आज आपण मस्त सँडविच बनवणार आहोत. असं म्हणतात ना की महाराष्ट्रामध्ये एखाद्या भुकेल्याची भूक भागवतो तो वडापाव आणि पूर्ण भारतात सँडविच हेच काम करतं. बघा ना, अगदी कॉलेजच्या कट्ट्यापासून ते ऑफिसच्या कॅन्टीनपर्यंत अगदी सहज उपलब्ध होणारा हा सँडविच अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला अवेलेबल होतो. वेगवेगळ्या चवीचा असतो, वेगवेगळ्या प्रकारे आपण तो अगदी सहज बनवू शकतो. असंच सँडविच जे महिन्यातून एकदा तरी माझ्या घरामध्ये बनवलं जातं, हे आहे बॉम्बे सँडविच. हे बॉम्बे सँडविच बनवण्याची पद्धत अगदी साधी सोपी आहे आणि स्टेप बाय स्टेप मी अगदी सोपी करून तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सध्या मुलांना सुट्टी आहे, खायच्या वेगवेगळ्या डिमांड्स असतात, आपल्याला सुद्धा काहीतरी वेगळं हवं असतं. मग अशा वेळेस एकदा तरी हे सँडविच व्हायलाच हवं. चला तर मग खूप वेळ न दवडता पटकन recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी लाल चटणी बनवण्याची तयारी करून घेऊ. तर यासाठी एक गड्डी लसूण सोलून मी पाण्यामध्ये घातलेला आहे आणि यासोबतच आपल्याला 5 ते 7 काश्मिरी लाल मिरच्या ज्या असतात त्या सुद्धा पाण्यामध्ये चांगल्या भिजवून घ्यायच्या. आता जोपर्यंत या मिरच्या लसूण भिजला जातो तोपर्यंत हिरव्या चटणीची तयारी करून घेऊ. हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेत आणि इथे जवळ आसपास 30 ते 35 पुदिन्याची पानं मी घेतलेली आहेत. 4 हिरव्या मिरच्या आणि जवळ आसपास भरपूर कोथिंबीर आपल्याला इथे घ्यायची आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि यामध्ये जवळ आसपास 2 मोठे चमचे भरून फुटाण्याची डाळ घालायची आणि आता यामध्ये आपल्याला 2 चमचे भरून दही सुद्धा घालायचंय. दही नसेल तर इथे तुम्ही अर्धा लिंबाचा रस पिळू शकता. अशी हिरवीगार तुम्हाला चटणी हवी असेल ना तर चटणी वाटून घेत असताना थंडगार पाण्याचा वापर करायचा किंवा तुम्ही यामध्ये बर्फ सुद्धा घालू शकता. चटणी इथे थोडीशी दाटसरच ठेवायची, अजिबात पातळ करायची नाही. आता लाल चटणी बनवून घेऊ. तर इथे थोड्या वेळासाठी मिरच्या भिजवून घेतलेल्या आहेत. आता या सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिरची सोबतच लसूण सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ, काळं मीठ अर्धा चमचा आणि याचबरोबर अर्धा चमचा आमचूर पावडर घालायचा. अगदी थोडंसं यामध्ये थंड पाणी मी घातलंय. दाटसरपणा येण्यासाठी 2 चमचे भरून इथे मी फुटाण्याची डाळ घातली. आता याचं सुद्धा अगदी बारीक आणि दाटसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. या चटण्या शक्य होईल तितक्या दाटसर ठेवायच्या आणि बारीक दळून घ्यायच्या, म्हणजे मग सँडविच जे आहे ते ओलसर होणार नाही आणि अगदी 2 ते 3 तासापर्यंत मस्त क्रिस्पी राहील. आता एक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय. तर यासाठी 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा ठेचा मी करून घेतला. अगदी ओबडधोबड करून घ्यायचा आहे.
चला आता दोन्ही चटण्या आपल्या बनवून झाल्या, ठेचा सुद्धा तयार करून झाला. आता पटकन आपण जे सँडविचसाठी स्टफिंग लागतं ना ते तयार करून घेऊ. तर यासाठी ना पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचंय. साधारण एक 2 ते 3 चमचे तेल घातलं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरे आणि मोहरी चांगली फुलली गेली की यामध्ये आपल्याला 5-6 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक चिरून घालायची, म्हणजे अजिबात ती काढली जाणार नाही आणि दाताखाली सुद्धा येणार नाही. आता यामध्येच पाव चमचा आपल्याला हिंग सुद्धा घालायची आहे आणि याचबरोबर तयार केलेला ठेचा सुद्धा यामध्ये घालायचा. आता हा ठेचा थोडासा परतून घ्यायचा, साधारण 1 मिनिटभरासाठी याचा कच्चेपणा जाईपर्यंत हा मी इथे परतून घेतला. आता यामध्ये अगदी पाव चमचा इथे मी हळद घातली. हळद सुद्धा या ठेच्यामध्ये या फोडणीमध्ये मिसळून घ्यायची. आता आधीच मी इथे ना 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून ठेवले होते. आता हे बटाटे सुद्धा चांगले मॅश करून यामध्ये घालूयात. सँडविचसाठी बटाटा खूप अगदी ओलसर किंवा गाळ होईपर्यंत शिजवायचा नाही. चारही बटाटे मॅश करून मी यामध्ये घातले. आता चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं. अर्धा चमचा इथे मी काळा मीठ घातलंय, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, अर्धा चमचा आमचूर पावडर घातली. आता घातलेले हे जे मसाले आहेत ते चांगले बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती बटाटा 2 ते 3 मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा. बटाटा चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची. तर हा बटाटा परतून घेत असताना यामध्ये कांद्याचा वापर अजिबात करायचा नाही. अशी ही चटणी किंवा हा बटाट्याचा जो बेस आहे तो तुम्ही आधीच बनवून सुद्धा ठेवू शकता. म्हणजे संध्याकाळसाठी तुम्हाला एखादा छोटीशी पार्टी आहे यासाठी तुम्हाला सँडविच बनवायचे, तुम्ही हे दुपारीच बनवून ठेवा. तयार करून घेतलेल्या दोन्ही चटण्या तुम्ही अगदी फ्रीजमध्ये 15 दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. तयार करून घेतलेल्या बटाट्याची भाजी आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायची. आता लागणाऱ्या भाज्या इथे आपण चिरून घेऊ. सँडविचसाठी ज्या भाज्या लागणार आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथे मी एक काकडी घेतलेली आहे, शिमला मिरची आणि टोमॅटो घेतलाय. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही भाज्या यामध्ये वापरू शकता, जसं की तुम्ही यामध्ये पत्ता गोबी वापरू शकता. बीट आणि कांदा सुद्धा यामध्ये छान लागतो. फक्त बीट घेताना उकडून घ्यायचं, म्हणजे जास्त ते असं कडक लागत नाही दातांना आणि लहान मुलं सुद्धा अगदी सहज आवडीने खातात. भाज्या चिरून घेत असताना अगदी पातळ त्या चिरून घ्यायच्या, म्हणजे आपण जेव्हा सँडविच भाजून घेतो त्यावेळी आतमधल्या भाज्या सुद्धा शिजल्या जातात. सँडविच बनवण्याची अगदी सगळी संपूर्ण आपली तयारी झालेली आहे. भाज्या चिरून झाल्या, चटण्या बनवून झालेल्या आहेत, बटाट्याचं स्टफिंग सुद्धा तयार आहेत आणि ब्रेड सुद्धा तयार आहेत. चला तर मग पटकन सँडविच कसं लावून घ्यायचं हे बघूयात. आता आपल्याला ब्रेडला वरच्या बाजूने बटर लावून घ्यायचंय. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपण फक्त ब्रेड जेव्हा भाजून घेतो किंवा सँडविच भाजून घेतो त्यावेळेस खालून वरून फक्त आपण बटर लावून घेतो, पण इथे आपल्याला तसं करायचं नाही, कारण आपण इथे चटणी सुद्धा वापरणार आहोत. तर या चटणीमुळे ना जो ब्रेड आहे तो ओलसर होऊ नये यासाठी आधीच आपल्याला यावरती बटर लावून घ्यायचंय. मग तुम्ही कितीही यावरती चटणी लावून घेतली ना, मग बटरमुळे काय होईल की जो ब्रेड आहे तो अजिबात ओलसर होणार नाही. आणि इथे तुम्ही चटणी बघू शकता भरपूर दाटसर आहे, त्यामुळे सुद्धा भरपूर पाण्याचा अंश यामध्ये कमी असल्यामुळे सुद्धा पटकन हा ब्रेड ओलसर होत नाही आणि यामुळेच अगदी 2 ते 3 तासापर्यंत सुद्धा हे सँडविच अगदी कुरकुरीत राहतं. तर दोन्ही चटण्या मी एकाच साईडला लावून घेणार आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल ना तर दोन्ही ब्रेडला अशा चटण्या लावून घ्यायच्या. मी इथे एकाच ब्रेडला लावून घेते. चटण्या लावून झाल्या, आता यावरती तयार करून घेतलेलं बटाट्याचं स्टफिंग ठेवायचं. हलकंसं दाबून हे स्टफिंग या ब्रेडवरती आपल्याला लावून घ्यायचंय. स्टफिंग व्यवस्थित लावून झालं की यावरती आपल्याला भाज्या ठेवायच्यात. सगळ्यात आधी इथे मी काकडी ठेवलेली आहे. यावरती शिमला मिरचीचे स्लाइस ठेवायच्या आणि आता यावरती आपल्याला टोमॅटो ठेवायचे. पुरेशा भाज्या यावरती ठेवून झाल्या की यावरती चाट मसाला घालायचा आणि आता आवडेल तितकं यावरती चीज ग्रेट करून घालायचं किंवा आजकाल चीजच्या स्लाइस सुद्धा मिळतात, ती एक स्लाइस यावरती ठेवायची. आता बटर लावलेली साईड खालच्या साईडला करायची आणि हा ब्रेड जो आहे तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा. आता इथे सँडविच तयार करून झालंय. आता हे मस्त ग्रिल करून घेऊ किंवा भाजून घेऊयात. ग्रिल पॅनवरती थोडंसं आधी बटर लावून घ्यायचं आणि यावरती सँडविच ठेवायचं. सँडविच थोडंसं दाबून ठेवायचं म्हणजे व्यवस्थित सेट सुद्धा होतो आणि खालच्या साईडनी छान ग्रिल मार्क्स सुद्धा येतात. थोड्या वेळानंतर आपल्याला हे सँडविच अशा पद्धतीने ठेवायचे म्हणजे छान चौकोनी असे ग्रिल मार्क्स येतात आणि हे दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात. थोडासा दाब देत सँडविच छान ग्रिल करून घ्यायचं. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला बटर लावून घ्यायचंय आणि पलटी करून या साईडने सुद्धा आता हे सँडविच आपण भाजून घेऊयात. तर हे बघा, मस्त यावरती ग्रिल मार्क्स आलेले आहेत. मस्त कुरकुरीत आणि एक सारखा असा हा ब्रेड इथे भाजलेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा इथे सँडविच छान दाबून मी भाजून घेतलेला आहे, काढून घेऊयात. सँडविचचा इथे तुम्ही आवाज ऐकू शकता, मस्त कुरकुरीत हे सँडविच होतात आणि याचबरोबर अगदी 3 ते 4 तासापर्यंत आहे असे कुरकुरीत राहतात. फक्त मी दिलेली टिप जशीच्या तशी फॉलो करा म्हणजे तुमचे सँडविच अजिबात सॉगी किंवा असे लूज पडणार नाहीत. सँडविच ग्रिल करण्यासाठी इथे मी वापरलेला आहे अगारोचा नॉनस्टिक ग्रिल पॅन, जो ग्लास लीड सोबत येतो. 1.8 लिटरची याची कॅपॅसिटी आहे, 24 सेंटीमीटरचा हा आहे आणि याचबरोबर कास्ट ॲल्युमिनियम बॉडी आहे. गॅस आणि इंडक्शन अशा दोन्हीवरती हा चालतो. याचबरोबर सँडविचची स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी अगारोचा नॉनस्टिक फ्राय पॅन घेतलेला आहे, जो ग्लास लीड सोबत येतो. 3 लिटर याची कॅपॅसिटी आहे, 28 सेंटीमीटरचा आहे. सगळीच भांडी कास्ट ॲल्युमिनियम बॉडीची आहे. गॅस आणि इंडक्शन याच्या दोन्ही वरती चालतात. अगारोची ही एम्पेरियल ग्रेनाइट नॉनस्टिक भांडी तुम्हाला वापरून पाहायची असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे मस्त चटपटीत सगळ्यांना आवडणारे बॉम्बे सँडविच तयार झालेला आहे. आता हे सँडविच थोडेसे चटणीसोबत सर्व करायचे, काही चिप्स यामध्ये ठेवायचे म्हणजे बघा घरात सगळ्यांनाच हे खूप आवडतील. आशा करते की आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला like जरूर करा, तुमच्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.